भारी वाटते ना हवा असं.
अय, अरे कुठं चालली?
तुला काय करायचंय? आम्ही कुठं पण जाऊ.
अरे मग विचारावं नाही होय? हा.
मग चल ग.
चल काय यार, थांब ना.
काय?
कुठं चालली? मी सोडला असतो ना तुला गाडीवर.
घरी जायचंय आम्हाला.
हा, अरे बस की गाडीवर.
हात नको लावा मला, आताच सांगते.
अरे काय मा अंगाला थोडी काय ते.
लाज वाटते का एका परक्या मुलीला हात लावायला?
कशाला इथं कुठं कोणी काय बघितलं? बस ना, मी सोडतो ना दोघींना बी.
नाही नको, आम्हाला पाय आहेत, आम्ही जातो.
नाही नको, आम्ही जाऊ, आम्ही जाऊ, आम्ही जाऊ, आम्ही
ए ऐक ना, अरे बसली असती गाडीवर. बस ना तू, तुला सोडतो ना.
नको, आम्ही जातो
आम्ही जाऊ.
अय,
म्हणलं ना, आम्ही जातो.
लय नखरा करते काय? छिट. आईला. अय यार थांब ना, सोडतो ना तुला.
आई.
काय झालंय? हा? काय झालंय? काय झालंय? काय झालंय? काय झालं? आके सांग ना. हा वाके.
अगं आई, तो गावातला मुलगा नाही का साक्ष्या?
हा हा.
आम्ही जात होतो ना, गाडीवरून आला, आमची छेड काढत होता, असा असा हात लावत होता आई.
त्याचा तर मुर्दा बसला. गप, रडू नको, गपचूप बस, रडू नको. चल बरं, चल त्याच्या घरी जायचं का?
आई, बाबा नाही म्हणून किती फायदा घेतेत ग सगळे आई आपला. आई, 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 बाबा असते तर असं सगळं झालंच नसतं ना ग.
रडू नको. असं झालं.
सगळे गावातले लोक त्या नजरेने बघतात ग आई.
गपचूप बसा, रडू नका तुम्ही. काय नशीब आम्हाला आलंय दोन दोन लेकरं सांभाळायचे. तू गेला देवा घरी आम्हाला सोडून, पण किती आमच्यावर वाईट प्रसंग यायला लागलेत गावामध्ये.
गप गप पोरी, नको तशी ताण करून घेऊ तुझ्या जीवाचा.
अगं आई, पण असे का वागतेत ग सगळे आपल्या सोबतच?
हे त्याला हे का म्हणून रडत आहे?
गप तोंडाने नका ताण करून घेऊ पोरीनो, गपचूप बसा.
आई,
हे यार काय झालं, का म्हणून रडत आहे तुम्ही?
ए आई, अगं मामा,
हा काय झालं? हा
मामा,
अरे दादा, तू आता शिकायला पोरीला कुणीतरी गावात छेडला जणू त्या
हा कुणी चिडलं का नाही?
अक्षाने.
ते अक्षय का माजला त्या भाडकावाचा माज उतरितो मी आता.
हा मामा, आई, मी तुम्हाला ना एक सांगितलं नाही, तो ना म्हणजे खूप दिवस झाले छेडतो, पण मी तुम्हाला सांगितलं नाही, तुम्हाला त्रास होईल.
मग तुला सांगायला तोंड नव्हतं का आजपर्यंत?
नाही मामा, आईला खूप त्रास होईल रे, आधीच बाबा नाही आम्हाला, म्हणून मी नाही सांगितलं.
अगं पण मामा तर आहे ना, मामाला फोन करून सांगायचं ना.
अरे तू कवा तरी घरी येतोस का स्वतःहून? आज आम्ही रस्त्यावर रडत बसल्यावर तुला यायचं कळालंय बहिणीकड. रडकी बहीण झाली, सगळ्या गावामध्ये
मागून लेकराचा गेले का?
मामा हे सगळे गाववाले ना लय फायदा घेतो आमचा.
त्याचा मी ना आता आहे ना, मला वाटत नाही ते माझ्या हाताने जगन म्हणून.
त्याला काय करायचं ते कर, पण आता तू मला इतकी हिंमत आली ना तू आल्यापासून.
तू शांत हो, रडू नको. गप ग, गप बाई गप.
मामा भीती वाटते रे आता बाहेर जायची.
अजिबात घाबरायचं नाही. त्याला बघ कसं सरळ करतो, 2-4 फटके टाकून त्याला सरळ करतो.
तो परत आला तर छेडायला मग काय करू?
अजिबात ते तुझ्याकडे परत अशी वाकडी नजर करून बघणार नाही.
माझं जाऊ दे, तुला पण त्यांनी छेडलं.
गप गप, रडू नको, गप.
बाप नाही म्हणून काय झालं? माझ्या भावाचा असं जरा चार गावामध्ये दरारा राहील. माझ्या एकट्या बहिणीच्या लेकरावर असा हात लोक उचलायला लागल्यावर ते गपचूप बसल का?
त्याच्याकडे ना, त्याच्याकडे बघतोच मी. लय राग, तळपायची आग अशी मस्तकात आली माझ्या. हा, शांत वय तू.
रोज खुरपायला जाते, कुठं लोकांकडे लागत ते काम करते, लेकराला कपडा लत्ता भागवते. नगा नव्हे तर लेकराची इज्जत जाईल. फटके साड्या घालते पण लेकराला कपड्याला कमी पडत नाही मी.
ए आई नको रडू ग तू,
गप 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 गप, शांत होय, शांत होय, गप. नाही तर तिकडे चल, माझ्याकडे चल तू, 2-4 दिवस चल तिकडे.
नको रडू ग.
नको मला कुणाच्या घरी नेऊ तुझ्या भावा लेकरा बाळाकडे बी नको मला, तुझ्या बायकोकड माझ्या घरातच मी करून खाते.
उगाच मामा तुम्हाला कशाला त्रास ना, मामीला कशाला त्रास, उगाचच बोलतील ते खूप. आम्ही राहतो इथंच, फक्त तो ना त्या पोराला सांगणार रे परत छेड नको काढू फक्त.
ते परत तुझ्याकडे बघणार नाही. त्याला मी सरळ करतो, बघतो त्याच्याकडे जाऊन, त्याच्या घरी जाऊन ये ना, त्याचा मुर्दा बसतो मी.
मला वापस तो सांगा इथं या बघ, मी हलणार नाही कुठं सुद्धा, नाही तर परत मला भेव वाटायला लागलाय बघ तो.
हा, नाही नाही, बघतो ना त्याच्याकडे मी जाऊन.
ए आई, आपल्यावर असं परत नाही ना होणार ग.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, बिलकुल बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे काय. हा, आणि रडू नका तुम्ही.
मला तुला एकट्याला सोडून नाही जाऊ वाटत, मी येते तुला मारते फिरते ते डुकरं आणि पोरगा आहे ते.
चल.
नाही नाही, त्याला काय घाबरायचं, त्याला एकटाच खंबीर झाला.
चल चल तुझ्या सगळं मी येते लेकरं घेऊन.
चल.
अयो लय अंग दुखायला लागलं माझ्या, माहिती का?
काय रे अक्षय, कुठे गेला होता?
मग मळ्यात नव्हती गेलोय.
काय केलं जाऊन?
मग मळ्यात पाणी नाही दिलं होय.
अरे तू सकाळपासून दिसलाच नाही, मला म्हणतो मळ्यात आहे.
मग मळ्यातच होतो मी, मळ्यात होतो ना तू.
मग मला दिसला कस काय नाही?
अगं थोडा मित्रांचा फोन आलता ना, मग गेलतो गाडी घेऊन तिकडे गावात.
खरं सांगतो का?
हा, मग मी कशाला खोटं बोल आहे? आणि तू
बघा त्यांना जाऊन मी मळ्यात आता काय केलं काय नाही.
दिलंय पाणी दिलंय माहिती का?
बघा त्यांना जाऊन आता.
तू काय बघ ती उगाच तुझी तब्येत कमी व्हायची. आता माहिती वाळून टाकली, तूही वाळून घ्यायची काय?
नाही नाही, बघा ते किती खरं खोटं बोलतो काय ते बघा ते.
अगं मग माझ्या विश्वास नाही होय, मी खरंच पाणी देऊन आलोय मळ्यात. हे काय अंग दुखत आहे माहिती का? गाडी चालून चालून हात पाय ते सगळे दुखत आहेत.
मग काय करतो आता, जेवण करतो?
आता जेवायला काय बनवली
भाजी चपाती बनवली, घे खाऊन, मग परत जायचं आपल्याला दुसऱ्या मळ्यामध्ये.
आता? कशाला आता मी नाही जात भाऊ, मी आता आराम करणार आहे.
ते ऊस बीस बघ ना जाऊन जरा, कसं झालंय काय झालंय ते.
उद्या बघन ना तिकडं.
उद्या काय आहे?
अरे भाडकाव माजलाय का तू?
हो, काय झालं काय झालं काय झालं
माजलाय का?
काय केलंय मी?
काय झालं काय झालं काय झालं?
त्याला
हे तुझे पोर आमच्यावर काय उडायला सोडले काय?
काय झालं काय झालं काय
हा?
काय केलं?
झालं?
काय केलं म्हणजे?
मला सांगा काय झालं काय झालं
हा?
काय केलंय मी?
हा?
काय केलं अक्षय?
मी कुठं काय केलंय?
मग काय म्हणते ते?
अहो डायरेक्ट मारतो काय?
काय केलं तू? खरं बोल,
मी कुठं काय
काय केलं?
खरं बोल, लय मारी ना.
अक्षय तू पुढं हो, पुढं माझी पोरगी खोटं नाही सांगणार.
अहो मी काय
माझा
खरं बोल,
मी कुठं काय केलंय?
भाऊ आलाय आता, तू खरं सांग.
तू
तुमचं पोरगा नीट सांगा, तुम्ही दापा
काय केलं का मानसी सांग.
आम्हाला छेडलं नाही का गाडीवरती जाताना?
अहो अहो छेडलं नाही मी.
छिंजळ
आम्हाला
ते चालले होते.
ए अक्षय, रानात सांगू खोटं हे करतो
अहो काकू,
अहो
का, हे धंदा करतो
खरं
अहो ऐका ना, अहो, छेडलं नाही.
अहो काकू, सांगा.
सांगा.
मार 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 मानसी, मार मार त्याला.
अहो छेडलं नाही, छेडलं नाही मी. ऐका ना, मी छेडलं नाही राव मी.
थांब अक्षय, हे कुठाने करतो तू? हा, हे कुठाने
अगं आहे ते पाईप चालले होते म्हणलं गाडी. अयो
अहो काकू,
हे पोराला संस्कार दिले का तुम्ही?
करतो का?
अहो ऐका ना,
हा,
थांब, ऐका ना मी का नाही
अहो ते पाईप चालले होते म्हणलं गाडी सोडतो म्हणलं तुम्ही बस मग मग
गाडी सोडतो तू त्यांना काही नाही.
लाज वाटायला
हा?
लांब होते म्हणून म्हणलं मी छेडलं कशाला?
काय तुझा रानात चालला होता ना, रानात चालला होता
काय म्हणला का तेव्हा?
गाडीवर बसा म्हणला, अर्धा तास सोडतो.
गाडी बस म्हणला ना? होय, एवढा गाडीवाला झाला तू?
अहो नाही पण पाईप माणूस की नाही राव, मग माणुसकीसाठी म्हणलं मी.
हा?
अहो बिन बापाचे लेकर आहेत
मी काय छेडू?
माणूस के हे असे हात वगैरे
गावामध्ये, मी रंडकी बाया करून खाते.
तारडे तारडे त्याचं थोबड हाण हाण थोबड.
लावून माणूस की असते का?
अहो चुकलं बा. अहो नाही छेडत परत.
मी बघत आहे त्याच्याकडे. इकडे खोटं सांगतो, रानात चालला म्हणतो इकडे पोरींना गावात हिंड शिडीत
खरं
अलीकडे अलीकडे माझ्या पुढं तू.
बसवतो का रे? हा हा,
ह्याला ना असं माझं ना
अहो नाही, अहो नाही छेडत ना तुमच्या पूर्वी आता नाही नाही छेडत नाही बघत मी त्यांच्या घरात नाही बघत.
काय नाही सांगणार.
परत जर का माझ्या भाषांकडे जर बघितलं ना, डोळे काढून टाकीन भाड्या.
अहो नाही
काय
तू इकडे इकडे येतो. हा, हे धंदे करतो का रे?
अगं आई नाही नाही मी कशाला काय?
हा, चल तू आता, तू घरी चल आता माझ्या, मग तुझ्याकडे बघते मी. चल
सांगा जरा त्याला समजून सांगा.
अहो तुम्हाला पण लाज वाटायला पाहिजे, तुमचं पोरग आहे म्हणून कुणावर बी घालितात का चढवितात तुम्ही?
माजला का माजला?
पैशावाले झालात म्हणून.
हा
तुझ्यावर किती किती बोल नाही हा, करायचे हे असे असे धंदे करतो.
नाही आता लागत ना किती किती नाही ना
हा, तू घरात चल, तुला दाखवतो. ह्या तुझ्या बहिणी आता तुला लाज वाटते का काही थोडीफार?
नाही
हा, चल माफी माग त्यांची, माफी माग,
चुकलं माझं,
माफी माग.
माग लवकर माफी.
बघ खाली.
चुकलं ताई.
ठीक आहे, पण असं आमच्या बाबतीत केलं आता पुढच्या कोणत्या पोरींच्या बाबतीत नको करू फक्त हे सगळं.
आणि परत जर का त्यांच्याकडे जर वाकड्या नजरेने बघितलं ना, माझ्याशी गाठ आहे. आता तुला सांगणार नाही, आता तोडणार डायरेक्ट,
नाही नाही.
चल चल तू घरात, घरात चल घरात.
समजलं? चल का तांडे, आता तू तुझ्या घरी नाही, माझ्या घरी चालायचंय. काय चला.
हा मामा.
सुहास, ए सुहास,
दाजी,
काय हो अण्णा?
अरे तुझी मावळणीला घेऊन आलोय मी आता. तू दोन मेवणे आणल्या तिकडं.
नाही.
ताई कशी आहेस?
काय
का बाबा
हा बरं झालं. अहो 2 वर्ष झाले ते आले नव्हते इकडं, काही नाही.
बरं झालं, पण किती दिवसासाठी आले?
अरे कायमच्या आल्यात त्या.
काय कायमच?
हा हो, तुझ्या दोन मेवणे आणल्या आल्या त्या.
कायमचे कशाला? अहो 2-4 दिवस राहू द्या, एवढे दिवस कशाला?
हा मग
का बरं?
आता इथं किती राड आहे तुम्हाला माहिती आहे ना.
अरे ती किती केले तरी माझी बहीण आहे.
अहो बहीण आहे पण मग तुम्हाला माहिती आहे ना आपल्या घरात आता काय आहे.
मग काय आहे आपल्या घरात आहे ना मी कमवायला,
ज्याने त्याच्या घरी राहिलेलंच बरं असतंय.
हा
कशाला आम्हाला पण ताण आणि तुम्हाला ताण.
तेच तर आज
हा मग
तुम्हाला काय ताण होणार आहे? ती काय काम करणार नाही का इथं?
पण काम केलं तरी पण मामा कशाला.
ते आम्हाला बरं वाटन का ते काम करते ना आमच्या घरी येऊन?
हा
हा ते काय नाही, 2-4 दिवस थांबा न या सोडून नंतर.
हा 2-4 दिवस मी करते चांगला पाहुणचार.
हा
कायमचं म्हणलं मग माझं नाही होणार माझ्याकडून.
जेवढा माझा अधिकार आहे ना तेवढाच तिचा पण अधिकार आहे ह्या प्रॉपर्टी मध्ये, हे माहिती का तुला?
मग तिकडे सेपरेट घर बांधून दे त्यांना.
तेच सांगतोय, जेवढा माझा हक्क आहे ना तेवढाच तिचा पण हक्क आहे.
हे बघा हक्क आहे ना, मला माहिती आहे. तिकडे घर बांधून द्या रानात एखादं, इकडे काय राहून नाही देणार आम्ही.
आमचंच आम्हाला झालं जड.
हा बघा काय होतंय ते, नाहीतर लगेच या सोडून नसलं जमत तर.
आई
का बरं तुला काय एवढी जड झाली काय ती?
जड झाली म्हणजे तुम्हाला आता कायच बोलावं यांना
हा
तुम्हाला सांभाळायचं, यांना सांभाळायचं का?
समजतंय का काही? हा
आता घरचं झालं थोडं आणि यांनी धाडलं घोड, असं झालंय.
तू एक काम कर, तुला ती खालचा तुकडा आहे ना ते अख्खा तुझ्या नावावर करून देतो मी ती.
नाही तर काय, कस काय नावावर करतो त्यांच्या?
हा कस काय म्हणजे तिचा अधिकारी देव.
हा आणि आमचं नाही काय?
करू दे ना, जाऊ दे ना,
काय जाऊ दे, तुम्ही बसा शांत.
आहे ना आपल्याला जमीन.
तेवढा तुकडा आहे तुम्ही तो पण नावावर करा त्यांच्या. त्यांच्या घर तुमच्या घरी नाही काय?
मग सांभाळते का त्यांना मग आयुष्यभर?
इथं खुशाल आले तोंड घेऊन. मी कशाला सांभाळू?
मग तुकडे देते तर देऊ दे ना, किती घेते सगळ्यात आहे ना आपल्याला तिकडे 5 एकर आहे ना.
मग आपल्याला नको का? मला नाही देऊन द्यायचं पण तुमचे त्यांचं नवऱ्याच आहे ना तिकडं.
एक काम कर, यांना घरी घे, सांभाळ आयुष्यभर.
तू माझ्यावर काय, मला कशाला बोलताय तुम्ही?
मग तुला कळतंय का? देऊ दे ना तुकडे, किती घेते सगळा?
देऊन टाका मग सगळं देऊन टाका त्यांना, हे घर पण देऊन टाका, येतो आम्ही रस्त्यावर. मग
बावटानी करते आपलं,
मी बोलतच नाही आता, बोला तुम्ही.
अजून तर घरात उंबऱ्यात पण पाऊल नाही ठेवला, तूच तुमचं चालू झालं लगेच. हा त्यांनी घरात यावं का नाही?
या ना मग 2-3 दिवस, 2-3 दिवस या.
दोन घोट खाली तरी उतरले का पाण्याचे त्यांचे?
नाही 2-3 दिवस येऊ द्या, मी करते चांगलं पाहुणचार.
लोक नाव ठेवतील.
कायमचं म्हणलं तुम्हाला पण पटतंय का मामा?
आणि तिच्या जागेवर जर तुझी आई असती तर तू तुझ्या आईला अशीच बोलली असती का? होय का?
माझी आई नसते आली अशी, तिने तिचं करून खाल्लं असतं.
दादा राहू दे, नको माझ्यासाठी तू बडबड करू तुझ्या लेकाला.
यांना काय करता येत नाही का हाताने? एवढ्या मोठ्या पोरी झाल्या त्या, हा लग्नाला आल्या तर रडा
एवढं मोठे मोठे पोरी आहेत ना, काही काम करायचं, आपलं पोट सांभाळायचं का याच्या घरी जायचं?
तू गप नको टेन्शन घेऊ, रडू नको तू.
ठेवायचं ठेवा ना, तुम्ही जा घराच्या बाहेर निघून. नाही तर
का बरं
आणि तुमच्या नावावर काय राहिलंय? तुम्ही त्यांच्या नावावर देताय करून.
काय राहिलं म्हणजे? ते वरचा तुकडा पण माझ्या नावावर आहे.
तुम्हाला सांभाळतो ते उपकार माना, नाही तर तुम्ही जा त्यांच्या संग, तिकडेच राहा सगळे सोबत.
अरे बाप असेल ना, बापाला तरी नको असं बोलू, मावळणीला नको जवळ करू.
स्वतः तर एक कवडी भरचं काम करीत नाही,
तू नको सांगू मला काय बोलायचं ते, आम्ही आमचं बघू.
आम्हाला ना
हे असं घरी घेतले का, घरी घेतले का हे आपल्याला शिकित येत.
जास्त शिकला ना त्याचा परिणाम आहे.
डोक्यावर चढतान काय
बापाला का असं बोलू, म्हणजे आपल्याला शिकणारी उद्या आपला एकतर शब्द ऐकून घेते ना काही. हा
नाही, आपल्यालाच घराबाहेर काढतील.
माझा बाप जिवंत असता तर, माझा बाप जिवंत असता तर नसतं का मला इथे राहायला दिला सहारा?
हा हे असं
बाप गेला मसन वाटत मरून, मला ते एकटा राहायला धर्मादारी, तर त्याची तो अशी करायला लागला छेडछाड आणि त्याच्याबरोबर माझं पण करायला लागला.
अहो पण तुम्ही हे असं काय हो घरापुढे येऊन, हे घरापुढे येऊन काय असं दलिंद्र सारखं रडायचं?
मग हेच मला राग येतोय.
हा
हे असं नाटक करतात, रडायचे नाटक करतात आणि यांना वाटतं आपण घरी घेऊ.
ए आई, आपण जाऊ ना ग, नको इथे थांबायला.
हे जा बाबा जा, निघा
तरी मामा मी तुला बोलले होते ना.
तुला नाही जायचं का? तू पण निघ जाय.
जा मामा, तुम्ही पण जा यांच्या सोबत. आम्ही काय तुम्हाला पण सांभाळू शकत नाही, यांना पण नाही. आणि इथे डोक्यावर बसून बसवायला
दादा तू नको ताण करून घेऊ,
इथं नका रडू, तिकडे जा रस्त्यावर रडा जाऊन.
आम्ही जातो आमच्या घरी वापस.
दरवाजापाशी रडायला कसं वाटतं लोकांना काय माहिती दुसऱ्याच्या इथे येऊन.
चल चल, तुला पण मी सांभाळते, चल माझ्या संग तुला पण सांभाळते.
चल आई.
हा जा, येऊ नका. ही देऊन येऊ येत.
हे तुमच्या बापाचे असे लाड एकदा विचारायचं ना आपल्याला, आणू का नको म्हणून.
एक जण ठीक आहे, तिघ तिघ घेऊन चालले बोखंडी इकडं.
मग इथं आपलंच आपलं जड झालंय, कसे पोट भरतून यांना पण सांभाळत बसायचं.
चल गेट गेलो होयात.
या तुम्हीच जाऊन.
चहा टाक बरं, डोकं उठलंय माझ्या यायला.